नमस्कार, मी मोर Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिकेच्या येत्या निवडणुका आपण स्वबळावर लढू असे संकेत आज उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. बाळासाहेब ठाकरेंची आज जन्मदिवस, त्यानिमित्त अंधेरीत झालेल्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी मोठी घोषणा केली. कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय होईल असं उद्धव म्हणाले, तेव्हा शिवसैनिकांनी मोठा प्रतिसाद दिला. त्यावरून असं होऊ शकते की तर महा मुंबई महापालिकेच्या निवडणुका चार सहा महिन्यात लागतील, त्यावेळी उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही महाआघाडीत नसेल, स्वबळावर लढणारे. म्हणजे आज बाळासाहेबांचा जन्मदिवस, त्यानिमित्ताने दोन वेगवेगळे मेळावे झाले. एक उद्धव ठाकरेंनी घेतला आणि दुसरा एकनाथ शिंदेंनी घेतला. पण उद्धव ठाकरे या निमित्ताने काय बोलतात याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं, कारण चार दिवसापूर्वीच उद्धव ठाकरे शरद पवारांना भेटून आले होते. त्यामुळे उद्धव ठाकरे शरद पवारांसोबत आघाडी करतात की काय ही चर्चा सुरू झाली होती. पण आज उद्धव ठाकरेंनी थोडे वेगळे संकेत दिले की स्वबळाचे संकेत. उद्धव ठाकरे आज अतिशय अग्रेसिव्ह होते. त्यांनी चक्क केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना प्रचंड मोठा हल्ला बोल केला. अमित शहांना म्हणजे सडकून काढलाय. ते म्हणाले, म्हणजे उद्धव म्हणाले की जखमी वाघ काय असतो आणि त्याचा पंजा काय असतो हे तुम्हाला भविष्यात कळेल, असा इशारा उद्धव ठाकरेंनी अमित शहांना दिला. ही मोठी गोष्ट आहे. अमित शहा मागे आले होते, त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेवर सडकून टीका केली होती. त्याचं उत्तर आज उद्धव ठाकरेंनी दिलाय की वाघाचा पंजा. म्हणजे उद्धव ठाकरेंनी स्वतःला वाघ आणि वाघाचा पंजा म्हटलाय. म्हणजे उद्धव ठाकरे अग्रेसिव्ह मूडमध्ये आहेत.
म्हणजे आता नागपूर अधिवेशनात उद्धव ठाकरे पुष्पगुच्छ घेऊन देवेंद्रांना भेटायला गेले, त्यामुळे तेवढ्या वेगळ्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण उद्धव ठाकरे झुकायच्या मूडमध्ये नाही, ते आज अतिशय आक्रमक दिसले. त्यांनी आपलं टार्गेट म्हणजे अमित शहांना केलं, देवेंद्राला नाही, अमित शहांना डायरेक्ट टार्गेट केलं. मुख्य म्हणजे त्याचा मुद्दा असा होता की मी बाळासाहेबांचे विचार सोडलेले नाहीत, ज्या दिवशी मी बाळासाहेबांचे विचार सोडेन त्या दिवशी मी पक्षप्रमुखपद सोडेन असंही त्यांनी सांगितलं. अमित शहांना त्यांनी इशारा दिला की मग मराठी माणसाच्या नादी लागू नका, आम्ही औरंगजेबाला काढलंय, तुम्ही काय किस झाड की पत्ती आहे अशा शब्दात उद्धव ठाकरे झोडपून काढलाय. उद्धव ठाकरे हे बोलायला म्हणजे आग आहे, आग, फायर फायर. ते उद्धव ठाकरे मधली फायर अजूनही जागी आहे, भडकते आहे, हे आज दिसून आलं. त्यामुळे आता मग जर उद्धव ठाकरे जर स्वबळाचा नारा चालवत असतील तर मग महाविकास आघाडीचं काय? तर मुंबई तर उद्धव ठाकरेंना मुंबईशी कर्तव्य आहे, बाकी महाराष्ट्रात काय होते ते काय घेणं देणं नाही. मुंबई महापालिकामध्ये उद्धव ठाकरेंचा प्राण आहे, जीव आहे. त्यांना मुंबई कुठल्याही परिस्थितीत हातात ठेवायची आहे, मुठीत ठेवायची आहे. गेली पंचवीस वर्षे मुंबई महापालिका शिवसेनेच्या हातात मुठीत राहिली आहे. आणि आता जर मुंबई महापालिका हातातून निसटली उद्धव ठाकरेंच्या तर मग उद्धव ठाकरे संपले. त्यामुळे ही जी ही जी लढाई आहे ही मुंबई महापालिकेसाठी आहे. आता विधानसभा लोकसभा संपली, आता लढाई मुंबई महापालिकेसाठी. इतरही महापालिका आहेत पण मुंबई महापालिकेचं काही गोष्टच वेगळी आहे. मुंबई महापालिकेचं बजेट म्हणजे एखाद्या राज्याच्या बजेटच्या पेक्षा जास्त आहे.
त्यामुळे प्रत्येकाला मुंबई महापालिका स्वतःच्या खिशात राहिली पाहिजे असं वाटत आहे. आणि गेली पंचवीस वर्षे ती शिवसेनेच्या खिशात होती, शिवसेनेच्या मुठीत होती. आता पहिल्यांदाच भाजपने अतिशय आक्रमकपणे मुंबई महापालिका लढायचं ठरवलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा पूर्ण हल्लाच बोल जो होता तो त्याच अँगलने होता की अमित शहावर डायरेक्ट हल्ला केला की मराठी माणसाच्या नादी लागू नका. तिकडे दुसरीकडे इकडे यांनी अंधेरीत मेळावा घेतला, तिकडे एकनाथ शिंदेंनी बीकेसीत मेळावा घेतला. त्यांनी सांगितलं की बाबा मी आमचा गॉडफादर म्हणजे बाळासाहेबांचे विचार आहेत, दोघांचे गॉडफादर बाबा बाळासाहेब ठाकरे आहेत, परंतु दोघे एकमेकांच्या विरोधात काय होणार पुढं? राजकारण अतिशय नाजूक वळणावर आलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे पुन्हा फायर फायर ब्रँड म्हणून पुढे येणार की पुन्हा महाआघाडीमध्ये बसणार हे येत्या काळात दिसेल. पण तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे स्वबळावर लढू शकतील? त्यांचं स्वबळ उरलंय का? स्वबळ म्हणतात, मग स्वबळ आहे कुठं? ते म्हणतात शिवसैनिक, शिवसैनिक आहेत कुठं? किती उरले आहेत शिवसैनिक? कॉमेंट करा. नमस्कार.